होसपेट गावचे सुपुत्र आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुळा कोळगिरी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक तात्यासो जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. या सो सोहळ्यासाठी जतचे लोकप्रिय आमदार विक्रमसिंग दादा सावंत यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगिरी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक तात्यासो बापूसो जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा होसपेट येथील जाधव नगरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जतचे आमदार विक्रमसिंगदादा सावंत यांच्या शुभ हस्ते तात्यासो जाधव यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित अनेक विभागातील मित्रमंडळी व मान्यवरांनी वैयक्तिक सत्कार करून सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी कोल्हापूरचे उपनिबंधक सदाशिव जाधव, शिक्षक बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे, पदवीधर संघटनेचे राज्य नेते गजानन पाटील, शिक्षक पतसंस्थाचे चेअरमन संभाजी जगताप, माजी पंचायत समिती सदस्य सोमन्ना हक्के, माजी मार्केट कमिटी संचालक विठ्ठल निकम, हॉस्पिटलचे सरपंच पूनमताई तुराई यांच्यासहित अनेक संघटनांचे शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी आमदार विक्रमसिंगदादा सावंत यांनी शुभेच्छा देताना काय म्हणाले ते पाहूया.
ज्यांनी माझे वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून जबाबदारी पेलली आणि आज नियतवे आज सेवेतनं ते निवृत्त होत आहेत, अशा तात्यासाहेब जाधव यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे शिक्षक बँकेचे चेअरमन सन्माननीय विनायकरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि माजी सभापती सन्माननीय बाबासाहेब तात्या कोडक, ज्यांनी आपण आपला आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय निबंधक कोल्हापूर सन्माननीय जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या विचारमंचावर उपस्थित असणारे शिक्षक सेवक सोसायटीचे चेअरमन सन्माननीय संभाजी जगताप सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या माडेगाव गावचे सुप्रसिद्ध डॉक्टर सन्माननीय डॉक्टर हिट्टी सर, आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमचे गुरुजन बंधू, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच तात्यासाहेबांच्यावर खास करून तात्या कारण जाधव साहेबांनी जसं म्हटलं की तात्यासाहेब म्हटलं की मलाही थोडंफार कन्फ्यूज झालं आणि मग तात्या म्हटल्यानंतर मग म्हणलं जाधव सरांचा आज हा कार्यक्रम आहे आणि या निमित्तानं आपण त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच त्यांचे सर्व पै पाहुणे, त्याचबरोबर मित्रमंडळी, मी या निमित्तानं मी पहिल्यांदा त्यांना उरलेल्या आयुष्यासाठी या ठिकाणी त्यांना दीर्घायुष्य शुभचिंतितो. त्याचबरोबर या ठिकाणी खास करून कोळसे पाटील साहेब सर इथे आलेत, त्यांचंही या ठिकाणी या निमित्तानं मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर एक आहे की जरी आपण या सेवेतनं सर निमशासकीय सेवेतनं शासकीय सेवेतनं नियत वेळ आपण रिटायर्ड होतो किंवा सेवानिवृत्त होतो, पण ज्या क्षेत्रातनं आपण निवृत्त होतो त्या क्षेत्राचा कधीही आपल्याला कधीही म्हणजे मरुस्तोपर्यंत त्या क्षेत्राचा आपल्याला एक अभिमान असतो. कारण शिक्षकांच्याकडे बघितलं जात जाताना की शिक्षक हा ज्या वेळेस म्हणजे विद्यार्थी पाच वर्षाचा होतो आणि ते पाच वर्षानंतर तो खऱ्या अर्थाने शाळेत जातो आणि शाळेत गेल्यानंतर खरं तर शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला त्या विद्यार्थ्यांच्या संस्कार, म्हणजे घरातले संस्कार असतातच, पण त्याच्याही <clears throat> पुढे जाऊन त्या विद्यार्थी घडवणारचं काम जर कुणी करत असेल तो शिक्षक करत असतो. आज एकेकाळी आपल्या सगळ्यांचं जे काही शिक्षण झालं ते जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या पालकांनी आपल्याकडं म्हणजे म्हणावं तसं लक्ष दिलं नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस मला तर आठवतं की जाधव सर, मी ज्यावेळेस महिन्यातनं एकदा सही घ्यायला झालं तर कार्ट्यांना अभ्यास नको, दंगा पाहिजे, हे पालकांचं त्यावेळेस ठरलेलं वाक्य होतं. पण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे की आत्ताची परिस्थिती जर बघितली आपण की आपण आता पालकच विद्यार्थ्यांच्या विषयी इतका जागरूक आहे की त्या म्हणजे त्या पा म्हणजे पाल्याला व्यवस्थित घडवण्याच्या दृष्टिकोनातून आज जे काही सहकार्य आज या पालकांकडनं पाहिजे. जसं की जाधव तात्याने दोन्ही मुलांना आज डॉक्टर केलं आणि अशा पद्धतीचं या येणाऱ्या काळात सुद्धा आज प्रत्येक पालक जागृत आहे आणि त्या पद्धतीनं आपला आणि आपला बघितलं तर जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका. खास करून मी पहिल्यांदा तुमची या ठिकाणी निमित्तानं दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला कार्यक्रमाला यायला वेळ झाला. पण तुमचीच जे काही घडामोडी या आठ पंधरा दिवसात शिक्षकांच्या बदल्या असू देत त्या सगळ्या ज्या झाल्या त्या शिक्षणाधिकाऱ्यांना आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांना जी बैठक मी माझ्या ऑफिसमध्ये लावली होती आणि त्यावेळेस कळलं की जाधव सर आपल्या तालुक्यात अजून सुद्धा तीनशे पासष्ट शिक्षकांची कमतरता.
म्हणजे अशा परिस्थितीत जर येणारा शिक्षक सुद्धा परत तो जरी म्हणजे काय म्हणतात की ट्रान्सफर झालेली असेल तरी सुद्धा तो इथं हजर होतोय की नाही इथंपर्यंतच्या सगळ्या. आता त्यांना परत मी आठ दिवसांना परत बोलवलंय की बाबा हजर कोण झाले नाही झाले त्याचा एक आढावा घेऊन या तालुक्यातला जो आपला विद्यार्थी आहे, विद्यार्थी घडवण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय, ते आपण जर प्रत्यक्षात जर प्रामाणिकपणे केलं तर निश्चितपणानं आज या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्या शिक्षकांचं ते योगदान आहे आणि ते योगदान आज तात्याने आमच्या चांगल्या पद्धतीनं या निमित्तानं पार पडलेलं आहे. ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यात सुद्धा ज्यावेळेस तात्या एकटेच असते टू व्हीलरवर, कुठं तर आडवं येतेच माझ्याही, म्हटलं तात्यानं हात केला की हात तर कधी कधी भेटलं तर तात्या हात केला हात तर करत जावा. म्हणजे जे सार्वजनिक कामात सुद्धा जे योगदान जाधव साहेबांनी सांगितलं ते तात्यांचं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात सुद्धा तात्या, मला वाटतं चेअरमन साहेबांनी सांगितलेलं आहे की तात्या आता तुम्ही रिटायर्ड होताय की संघटनेचं काम ज्या पद्धतीनं करताय त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा या तालुक्यातला चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काही आपल्याला योगदान देता येईल ते योगदान द्यावं. मी म्हणणार नाही राजकारणात या, कारण आजकाल राजकारणात बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. खरं तर ज्या सामाजिक काम आपण करतो त्याला जोड ही राजकारणाची पाहिजेच, त्याच्याशिवाय कुठलंही आपलं समाजकारण होताना दिसत नाही आहे. मी कालच शिंदे साहेबांचा जाधव साहेब देवनूरला त्यांचाही सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता. कारण आज प्रशासनातली जी काही खंत, मी खंत म्हणजे या अर्थानं म्हणतो की जी जबाबदारी आपण म्हणतो की प्रत्येक वेळेस सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, पण आज आता डॉक्टर साहेब बी इथं बसलेले आहेत, डॉक्टर बी सेवा राहिलेली नाहीये, म्हणजे सगळ्याच पद्धतीची सेवा आज सेवा राहिलेली नाहीये. पण ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रात जर आपण प्रामाणिकपणे जर काम केलं तर निश्चितपणानं येणाऱ्या जे काही फुल फुल फुलाच्या पाकळीचं जे योगदान आहे या तालुक्याचं घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी या निमित्तानं द्यावं. एवढेच या निमित्तानं तात्यांना मी सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. आणि वहिनीने ज्या पद्धतीनं तुम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या पद्धतीने येणाऱ्या काळात तुम्ही दो <laughs> तात्या याच्यापेक्षा तुम्ही दोघं असणं गरजेचं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही त्यांना येणाऱ्या काळात सहकार्य करावं अशा पद्धतीने मी या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.